ग्रामस्थांनी घेतला ग्राम स्वच्छतेचा निर्धार. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीपासून केली सुरुवात. बालगोपाळांपासून तर अबालवृद्धांनी घेतला सहभाग. सावित्रीबाई फुले स्वच्छता अभियान म्हणजे सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त तीन जानेवारी सुरू होणारे एक व्यापक स्वच्छता अभियान आहे, जे तालुक्यातील खुर्सापार गावात मोठ्या प्रमाणावर राबवण्यात आले. या अभियानाचा उद्देश स्वच्छता जनजागृती करणे आणि स्वच्छ भारत अभियान अंतर्गत स्वच्छतेच्या सवयी लावण्यासाठी नागरिकांना प्रोत्साहित करणे आहे, ज्यामध्ये महिला आणि पुरुषांचा सहभाग असतो आणि गावे, शहरे स्वच्छ ठेवण्यावर भर दिला जात आहे. आपलं गाव सुंदर गाव ही संकल्पना घेत आठवड्यातून दर रविवारी श्रमदानातून ग्रामस्वच्छता अभियान राबवण्यात येणार असल्याचा निर्धार करण्यात आला. खुर्सापारचे सेवेकरी यांनी मोठ्या उत्साहाने यात सहभाग नोंदवून गावात स्वच्छता अभियान राबवले जात आहे. त्यात केशव मोहतकर, ओम वानखेडे, तेजस अंबरते, रोशन कवळे, प्रतीक वानखेडे, आर्यन अंबरते, उज्ज्वल जोगी, राहुल काळे, श्रीनू हिवरकर, यश आवारी, पुष्पक वानखेडे, सोहम वानखेडे, हर्षल श्रीसागर, नकुल अंबरते, उमेश अंबरते, वंश वानखेडे, निळवंडे वानखेडे, रामूजी काळे, हेमांशू कवळे, मोहिते पटे या उपक्रमात गावातील काही महिलांनी सुद्धा सहभाग घेतला. यामध्ये बेबाताई डावले, इंदुताई काळे, शोभाबाई वानखेडे, संगीताबाई डोंगरे, मनीषाबाई आवारीसह अन्य गावकरी यांनी परिश्रम घेऊन गाव स्वच्छ करत गावात स्वच्छतेचे वातावरण निर्माण केले आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी राहुल कडू, नागपूर.